मिरज शहर जातकार जमात शेख बिरादरीतर्फे प्रभाग क्रमांक पाच व वीसच्या विजयी उमेदवारांचा भव्य सत्कार सोहळा संपन्न. मिरज शहर जातकार जमातीच्या शेख बिरादरी वतीने प्रभाग क्रमांक पाच व प्रभाग क्रमांक वीस मधून निवडून आलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट तसेच काँग्रेस पक्षाच्या विजयी उमेदवारांचा भव्य सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास आमदार इद्रिसभाई नायकवडी, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे नेते किशोरदादा जामदार, शकीलबाबा पिरजादे, श्वेतपद्मा कांबळे, मिरज जातकार जमातीचे अध्यक्ष राजा हाजीसाहेब, यासीन हाजीसाहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सत्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी आमदार इद्रिस नायकवडी यांनी जातकार जमातीला दिलेला शब्द पूर्ण करण्याची ग्वाही देत सांगितले की जातकार समाजाच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे राहू. त्यांच्या सामाजिक, शैक्षणिक व विकासाशी संबंधित सर्व प्रश्न सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करण्यात येतील. याप्रसंगी विजयी उमेदवारांचा फेटा, शाल व पुष्पहार घालून गौरव करण्यात आला. सत्कार करण्यात आलेल्या उमेदवारांमध्ये अतहर इद्रिस नायकवडी, रेखा विवेक कांबळे, अश्विनी कोळी, संजय मेंढे, बबिता संजय मेंढे, करण किशोर जामदार, शिरीन जैनुल पिरजादे यांचा समावेश होता. यावेळी हाजी गॅरंटी साहेब शेख, हाजी बिजापुरे, सैफन साब शेख, दावल बिजापुरे, रफिक सुभाषनगर, इनोस शेख यांच्यासह समाजातील मान्यवर, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सत्कार सोहळ्यामुळे जातकार समाज आणि लोकप्रतिनिधी यांच्यातील विश्वास अधिक दृढ झाल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली.
महापालिका निवडणुकीच्या निमित्तानं निवडून आलेल्या नगरसेवकांचा सत्कार शेख बिरादरी उर्फ जातगर समाजाच्या वतीनं या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं होतं. निवडणुकीपूर्वी या समाजाचा माझा पस्तीस वर्षाचा संबंध आहे आणि त्या संबंधाच्या माध्यमातून त्यांनी प्रत्येक वेळेला त्यांच्या समाजाचे प्रश्न माझ्याकडे येतात, मी त्यांना मदत करत असतो. यावेळी त्या समाजाने त्या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली की त्यांच्या समाजाला एक एवढा मोठा समाज आहे, प्रभाग पाचमध्ये आणि प्रभाग वीसमध्ये फार मोठी संख्या आहे या समाजाची आणि या संख्येनुसार त्यांच्या त्यांना मदत करणं अपेक्षित आहे. आणि म्हणून त्यांनी मागणी केली की आम्हाला एक जागा आणि त्यावर एक समाजासाठी एक सांस्कृतिक भवन बांधून देण्यासंबंधी माझ्याकडे मागणी केली. मी सर्व नगरसेवकांशी चर्चा केली, उमेदवारांशी, आणि सर्व उमेदवारांनी या ठिकाणी या समाजाला मदत करण्याचं आश्वासन दिलं. ते आश्वासन त्यांनी पूर्ण केलं. आता पुढील आश्वासन माझ्याकडं पेंडिंग आहे की या समाजाला माझ्या आमदार स्थानिक विकास निधीतून मी यांना सांस्कृतिक भवन बांधून देण्याचा शब्द दिलेला आहे. तो शब्द निश्चितपणाने या पुढच्या काळात मी लवकरात लवकर पूर्ण करेन. या समाजाचं वैशिष्ट्य आहे की हा समाज अशिक्षित आहे, पण जे दिलेला शब्द आहे तो पाळणारा समाज म्हणून एक नाव लौकिक या समाजाचं आहेच. तो या निवडणुकीच्या निमित्तानं फार मोठा त्याचं एक वलय निर्माण झालं की एक समाज असावा तर असा असावा जो शब्द देतो आणि तंतोतंत पाळतो. एकाही समाजातल्या एकाही व्यक्तीने निवडणुकीत दिलेल्या शब्दाशी प्रतारणा केली नाही आणि पूर्णपणाने इमानदारीने सर्वचे सर्व समाजाची पूर्ण मते आमच्या या प्रभाग पाचमधल्या पॅनलच्या आणि प्रभाग वीसमधल्या पॅनलच्या मागं त्यांनी ताकदीनिशी उभं केलं आणि म्हणून आम्हीही त्यांना या समाजाला कुठेही काही कमी पडू देणार नाही, हा आमचा शब्द देखील आम्ही या पुढच्या काळात पाळू.